आपण पाहत आहात सुपरफास्ट चोवीस परभणीत आमदार डॉक्टर यांनी केली पाहणी मागील चार ते पाच दिवसांपासून परभणीत अतिवृष्टी झाल्यामुळे शहरातील विविध परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे त्यामुळे आतोनात नुकसान झाले आहे यात संत गाडगेबाबा नगर वांगी रोड परिसर धार रोड परिसर तसेच दरगा रोड परिसरात यासह अन्य भागांमध्ये नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे आज सत्तावीस सप्टेंबर रोजी शहरातील या सर्व भागांना परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी भेट दिली ज्या भागात जास्त नुकसान झाले जा आहे त्या ठिकाणी ते, ते स्वतः जाऊन झालेल्या नुकसानीची त्यांनी पाहणी केली यावेळी नागरिकांशी देखील त्यांनी भेट घेऊन त्यांच्या या समस्या जाणून घेतल्या यावेळी त्यांनी परभणी मनपा आयुक्त तसेच तहसील तहसीलदार यांना सोबत घेऊन झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी असेही सांगितले यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त नागरिकांना धीर देत लवकरच मदत दिली जाईल असेही सांत्वन केले कोणीही घाबरून न जाता आपल्या सर्वांना या आलेल्या संकटाला संयमाने समोर जायचे आहे त्यामुळे काळजी करू नका आपल्याला लवकरच मदत दिली जाईल असेही ते मला म्हणाले परभणी तालुक्यातील झालेल्या शेतकऱ्यांनाही सरकारने तात्काळ मदत द्यावी असेही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले त्यामुळे सगळीकडे हा आकार झालेला आहे आता तहसीलदार साहेब आहेत आयुक्त साहेब आहेत कॉलनीजीकडे आम्ही सर्वे सर्व्हे जवळपास पन्नास टक्के घर हे पाण्याखाली आहेत गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून या सगळ्या सरगमनगर असेल धार रोड असेल किंवा इतर सगळीकडे पाणीच पाणी साचलेलं आहे अशा वेळेस शासनानं तुरंत मदत करावी जे काही त्यांचे नियम असतील ते नियम बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत शासनाने अशा प्रकारची विनंती मी सुद्धा करणार आहे आणि गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं फौस असल्यामुळं राशन खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा या निमित्तानं सरकारनं करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे सर्वे सगळीकडे होत आहे सगळ्या लोकांना घरामध्ये पाणी गेल्यामुळं आणि जवळपास अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासापासून लोकांच्या घरामध्ये पाणी लोक जे मोलमुजरी करतात त्यांच्या अक्षरशः घराची चिन्ह ची नाव पाहिजे पंचनामे करता तात्काळ मदत घ्यावी असं सांगत पंचनामे केल्यानंतर घराचे तुम्ही अकाउंट अकाउंट नंबर आणि आधार कार्ड दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली फॅक्टरी आमची पन्नास हजाराची मागणी आहे तुम्ही एनडीआरएफ चे नाम बाजूला ठेवा जशा प्रकारचा पाऊस झालाय मी गेल्या चाळीस वर्षामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी पाहिलेली नाही त्यावेळेस एनडीआरएफच्या भरोशावर न राहता स्वतःची तिजोरी उघडी करून शेतकऱ्यांना जगावा अशा प्रकारची आमची मागणी पंचनामे काय ना डोळ्याने सगळं दिसते ना पंचनामे काय करायचे डोळ्याने ज्यावेळेस दिसते की सगळं नुकसान झालेलं आहे त्यावेळेस पंचनामे गोण आहेत सर्वप्रथम मदत जाहीर करावी आणि त्यानंतर पंचनामे नागरिकांना मी आवाहन करतो की घाबरण्याचं काही कारण नाहीये ठीक आहे पाऊस आता थोडासा थांबलेला आहे नुकसान खूप झालेलं आहे पण आपण सर्वजण मिळून या आपत्तीच्या विरोधात लढू आणि निश्चित प्रमाणे आपत्ती दूर होईल शासन भरघोस मदत करण्यासाठी आम्ही त्यावर दबाव टाकू आताच मी जसं म्हणलं की ज्या घरामध्ये पाणी शिरलेला आहे त्यांचा अकाउंट नंबर आधार कार्ड असल्यावर बारा तासाच्या आत चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील